जर कारवाई करायची तर दोन्ही ठिकाणी करा. असंच आमचे एक पदाधिकारी होते, हरेश सुतार आमचे पदाधिकारी आहेत. हरेश सुतार साहेबांनी पण अं, लोकांच्या म्हणजे अं, महिलांवर अत्याचार होत होते, लहान मुलांवर अत्याचार होत होते, म्हणून बस बसची काच तोडली होती. लगेच गुन्हा दाखल केला त्यांच्यावरती. त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल केला ना तुम्ही. इथे यांनी रिक्षा फोडल्या, तिथे त्यांनी बसा फोडल्या होत्या, लगेच गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर आता जो काही एक प्रकरण झालं मीरा भाईंदरमध्ये एक दोन महिन्यापूर्वी, आम्ही जर आमच्या मनसेतर्फे एखाद्या अं, व्यक्तीवरती हात उचलला गेला होता, आम्ही एक कानाखाली मारली, लगेच आमच्यावरती सात जणांवरती गुन्हे दाखल झाले. केले ना गुन्हे दाखल तुम्ही?
नमस्कार, मी अब्बाजी सावंत, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. मीरा भाईंदरमध्ये डाचकुलपाड्यामध्ये जो काल जो प्रकार घडला त्यानंतर पूर्ण मीरा भाईंदरमध्ये डाचकुलपाड्याची खूप चर्चा झाली. विषय असा होता की डाचकुलपाड्यामध्ये काही परप्रांतीय जे पन्नास चाळीस ते पन्नास परप्रांतीय डाचकुलपाड्यामध्ये एका ठिकाणी हत्यारं घेऊन आले होते मारहाण करायला. त्याच्यानंतर C C T V footage बाहेर आल्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा तर दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच दिवशी ज्या रस्त्यावरती रिक्षा लागल्या होत्या त्या चाळीस ते पन्नास रिक्षांच्या काचा फोडण्यात आल्या. त्या रिक्षांच्या काचा कोणी फोडल्या या अद्याप पोलिसांनी खुलासा केलेला नाही. पण पोलिसांना हे देखील माहिती आहे की हे सी सी टी व्ही काचा कोणी फोडल्या आहेत, त्यांच्याकडे पूर्ण पुरावे आहेत, तरी देखील त्यांच्यावरती कारवाई का होत नाही आहे? तर त्या संदर्भात आपण आपल्यासोबत सचिन साळुंके आहेत मनसे, त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांचं काय म्हणणं आहे याच्यावरती. कालचा जो ढासकुलपाड्याचा विषय घडला त्या त्या विषयामध्ये एकतर्फी कुठेतरी कारवाई होताना दिसत आहे. जे परप्रांतीय आले होते त्यांच्यावर तर गुन्हा दाखल झालाच, त्यांनी हाणामारी केली, परंतु त्या दिवशी चाळीस ते पन्नास रिक्षांचा काचा फोडण्यात आला, त्या व्यक्तींवरती अद्याप कारवाई नाही झाली आहे.
अ, काल जो डाचकुलपाडाचा जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय प्रकार होता, कारण दिवाळीच्या सणावरती असे जे प्रकार होतात, अ, काही मुस्लिम लोकांनी, कारण त्याच्यामध्ये मुस्लिम लोक दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये, काही मुस्लिम लोक येऊन त्यांनी त्या हत्यारं त्यांच्या हातामध्ये काहीतरी दिसत आहेत आणि ते हल्ला करण्यासाठी गेले होते. त्यांनी हल्ला केला, काय केला, जे काही प्रकरण झालं त्याच्याबद्दल त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्याबद्दल तर मी काशीगाव पोलीस स्टेशनचे मनपूर्वक आभार मानतो की अशा जे कोणी असतील ना, जे हत्यारे घेऊन त्यांचा जे एक दहशत निर्माण करण्याचा जे प्रयत्न करत असतील, त्यांना वाटत असेल की आम्ही कुठेही जाऊ आणि चाळीस पन्नास लोकांचं जर असं एकत्र गेलो आणि आमची दहशत निर्माण होत असेल तर याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो काशीगाव पोलीस स्टेशनने केलेलाच आहे. पण त्याच्यानंतर ज्या समजा ते त्यांच्या घरी गेले, त्यांनी हल्ला केला, त्याच्यानंतर लोक जे होते ज्या त्या डाचकुलपाडामध्ये ते पण तीस चाळीस जण मला असं वाटते त्यांनी पण तीस चाळीस रिक्षा फोडलेल्या आहेत. त्यांच्यावरती कारवाईचं काय? त्याच्यावर त्यांच्यावरती अजून पण चोवीस तास उलटून गेल्याच्या नंतर पण अजून पण त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये. मला असं वाटतं जर काशीगाव पोलीस स्टेशनला जर सीसीटीव्ही भेटत नसतील तर माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहेत, माझ्याकडे व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला व्हॉट्सअपला मी पाठवलेले आहेत. फक्त काय करा, व्हॉट्सअप ओपन करा आणि त्याचा व्हिडिओ एकदा चेक करा, त्याच्यामध्ये चेहरे दिसतात. जर कारवाई करायची तर दोन्ही ठिकाणी करा. असाच आमचे एक पदाधिकारी होते, हरेश सुतार आमचे पदाधिकारी आहेत. हरेश सुतार साहेबांनी पण लोकांच्या म्हणजे महिलांवर अत्याचार होत होते, लहान मुलांवर अत्याचार होत होते म्हणून बस बसची काच तोडली होती, लगेच गुन्हा दाखल केला त्यांच्यावरती. त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल केला ना तुम्ही. इथे यांनी रिक्षा फोडल्या, तिथे त्यांनी बसा फोडल्या होत्या, लगेच गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर आता जो काही एक प्रकरण झालं मीरा भाईंदरमध्ये एक दोन महिन्यापूर्वी, आम्ही आमच्या मनसेतर्फे एखाद्या व्यक्तीवरती हात उचलला गेला होता, आम्ही एक कानाखाली मारली, लगेच आमच्यावरती सात जणांवरती गुन्हे दाखल झाले. केले ना गुन्हे दाखल तुम्ही? आम्ही ठीक आहे, आम्ही कायदा मोडला, तुम्ही कायद्याचे रक्षक आहेत, पोलीस स्टेशनवाले कायद्याचे रक्षक आहेत, तुम्ही तुमच्या हातामध्ये कायदा आहे, तुम्ही लगेच आमच्यावरती गुन्हे दाखल केले. मग ह्यांना का वेगळा तुम्ही न्याय देताय? ह्यांच्यावरती अजून पण गुन्हे दाखल का नाही झाले? जर तुम्हाला सीसीटीव्ही तुम्हाला अजून भेटत नसतील, तुम्हाला वाटत असेल की अजून आम्हाला व्हिडिओ भेटत नाही, तर मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवलेले आहेत. त्यांनी व्हॉट्सअप चेक करावं, ओपन करावं, त्याच्यामध्ये जे कोणी आरोपी दिसतात त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत. वाट कशाची बघताय? कोणाच्या आदेशाची वाट बघायची का आपल्याला? की बाबा यांनी गुन्हा केलाय ना, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, शंभर टक्के आम्ही तुमचं अभिनंदन करतो. पण ज्यांनी रिक्षा फोडल्या त्यांचं काय? त्यांच्यावरती मग गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याचा पाठपुरावा आम्ही काशी काशीगाव पोलीस स्टेशनवरती करतो.
कोणत्या नेत्यांचा दबाव आहे का पोलिसांवरती असं तुम्हाला शंका आहे का?
नेत्यांचा दबाव आहे, त्याच्यामुळे तो हे सगळं चालू आहे. कारण मला असं वाटतं एक हप्त्यापूर्वीच काहीतरी बीजेपीमध्ये पक्षप्रवेश झाला काही कार्यकर्त्यांचा तिकडचा, असं हे फेसबुकला आम्ही फोटो बघितलेले, लाईव्ह कोणीतरी केले होते. मग मी तुम्हाला मी काशीगाव पोलीस स्टेशनला एवढंच सांगतो की बाबा तुम्ही ज्याप्रमाणे ज्यांनी हत्यारं घेऊन गेले आणि त्यांच्यावरती तुम्ही कारवाई केली, ती अतिशय योग्य कारवाई केली, कारवाई झालीच पाहिजे, पण ती दोन्ही साईडून करू द्या. कारण कोणा एकावरती कारवाई करून दुसऱ्याची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यांना वाटेल की आम्ही इकडचे भाई झालो, आम्ही दहशत आम्ही आमची दहशत निर्माण करतो. तर मी सांगतो इथे हा काश्मीर आहे, काश्मीर हा मीरा भाईंदरमध्ये आणि मीरा भाईंदर महाराष्ट्रामध्ये. इथे फक्त चालणार तर महाराष्ट्रातल्या लोकांची चालणार, महाराष्ट्रातले लोक ते पण प्रेमाने. आम्ही असं नाही का आम्ही पण जातो आणि कोणाला चापट्या मारतो, केलं आम्ही आमच्यावरती गुन्हे दाखल केले ना, मग त्यांच्यावरती मग गुन्हे दाखल करा. कोणत्याही आमदाराचा अजून कोणाचा जरी तुम्हाला प्रेशर येत असेल तर तो प्रेशर बाजूला ठेवा आणि त्या ज्यांनी ज्यांनी रिक्षा फोडलेल्या आहेत त्यांच्यावरती पण गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण जर कायदा आहे, तुम्ही जर न्याय देण्याचा प्रयत्न करत असाल तर तो दोन्ही साईडून द्या. जर ह्यांच्यावरती ह्यांनी हत्यार घेऊन गेले मग तुम्ही ह्यांच्यावरती एका समुदायावरती गुन्हा दाखल केले ना, तर ह्यांना कशाला सोडताय?
बा- बाकीचे समजा कोणी आमदार फोन करते खासदार, त्यांना म्हणा तुमच्या घरी ज्या वेळेला आम्ही चापटा मारला तेव्हा आमच्यावरती गुन्हे दाखल केले ना तुम्ही, तेव्हा आम्ही काय बोललो का तुम्हाला आमच्यावरती गुन्हे का दाखल करता? तुम्ही गुन्हे दाखल केले, आम्ही हजर राहिलो. मग ह्यांनी जेव्हा काही गुन्हे दाखल, ह्यांनी जेव्हा रिक्षांच्या लोकांच्या रिक्षांच्या काचा फोडल्या आणि कोणाच्या रिक्षा फोडल्या, ते ज्यांच्या रिक्षा फोडल्या ते त्याच्यामध्ये होते का आरोपी? उगाच त्यांच्या मनात आल्यांना राग आला आणि रिक्षा फोडल्या. उद्या हे लोक काश्मीर नाक्यावरून बसा फोडतील, मग तरी पण तुम्ही आमदारांचे कोण- कोणाचे फोन आल्याच्यानंतर किंवा काही झाल्याच्यानंतर, कोणाला राजकीय दबाव आल्याच्यानंतर तुम्ही शांत बसणार आहात का? तशी भूमिका घेणार आहात तर तसं सांगा. तसं नसेल तर आम्हाला असं वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या गोष्टीचा निषेध करते की तुम्ही एका ठिकाणी म्हणजे तुम्ही त्यांचा कारवाई करता आणि दुसऱ्या समुदायाला तुम्ही सोडता, असं बिलकुल चालणार नाही. ज्यांनी पण रिक्षा फोडलेल्या आहेत त्यांचे व्हिडिओ तुमच्याकडे असतील नसतील, व्हॉट्सअपचे करा, आम्ही पाठवलेले आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
मीरा भाईंदरमध्ये नवीनच नियुक्त झालेले डीसीपी राहुल चव्हाण यांची चर्चा आहे की हे खूप स्ट्रिक्ट आहेत, कोणाच्या दबावाला बळी पडत नाहीत, परंतु आज या ठिकाणी एकतर्फी कारवाई करून कुठेतरी ह्या कृत्याला कुठेतरी प्रोत्साहन देताना वाटत आहेत का?
अ, राहुल चव्हाण साहेब जे आहेत, मला असं वाटत नाही ते काही या अ, कृत्याला प्रोत्साहन देत असतील, कारण मला असं वाटतं त्यांच्यापर्यंत हा मेसेज जात नसेल की बाबा काय झालं. कारण सकाळी सहा सात वाजता मी पण त्यांचे व्हिडिओ बघितलेत की ते काचकुलपाड्यामध्ये उपस्थित राहिले होते आणि त्यांनी स्ट्रिक्टली तिथल्या अधिकाऱ्यांना जाई- सांगितलेलं होतं की जे कोणी दोन्ही ठिकाणच्या याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करा, जेणेकरून ही गोष्ट बाहेर वेगळा मेसेज जाऊ नये लोकांपर्यंत. त्याच्यामुळे लगेच यांनी अ, ज्यांनी कोणी अ, एका समुदायावरती गुन्हे दाखल केले, पण ज्यांनी रिक्षा फोडल्या होत्या त्यांना सीसीटीव्ही पाहिजे होते, त्यासाठी त्यांनी टाइम मागितला होता. तर मला असं वाटतं अजूनपर्यंत या काशीगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील किंवा अजून कोणी अधिकारी असतील त्यांचा मेसेज वरपर्यंत गेला नसेल की बाबा आपल्याला व्हिडिओ भेटलेले आहेत म्हणून किंवा आरोपी भेटलेले आहेत म्हणून, किंवा तुमच्यावर काही प्र- कोणत्याही प्रकारचा दबाव असेल तर तुम्ही तुमचे डीसीपी साहेब राहुल चव्हाण साहेब यांच्याशी बोला, त्यांना सांगा की असे असे व्हिडिओ आलेले आहेत, त्यांना आपल्याला कारवाई करायची आहे आणि तुम्हाला कारवाई करावीच लागेल, कारण तुम्ही एकतर्फी कारवाई करून दाखवू नका. कारण काय होतं याच्यामध्ये वेगळा मेसेज चाललाय की बाबा असं जर ह्यांची जर तुम्ही ताकद वाढवत असाल, हे जर कोणी असतील, हे आज रिक्षा फोडल्या, उद्या महानगरपालिकेच्या बसेस फोडतील, उद्या हे लोक विचार करतील की आम्ही अजून कोणत्या तरी गाड्या फोडतो, हे कधीपर्यंत चालणार? या गोष्टी खपवून घेणार नाही महाराष्ट्र, या महा- कधी- कधीच ग- गोष्टी खपवून घेणार नाही. त्यासाठी तुम्ही ज्या ज्यांनी ज्यांनी रिक्षा फोडलेल्या आहेत त्यांच्यावरती पण कायद्याअंतर्गत योग्य ते गुन्हे दाखल करावे.